आणि आपण त्या भोलेनाथाची आराधना करावं.
ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः.
या पृथ्वी तलावर आमची कोणीतरी आराधना करत आहे. या देहाला जगाची सृष्टी निर्मिती करायचं काम ब्रह्मदेवानं करावं, पालन करायचं काम विष्णुदेवाने करावं आणि संहार करायचं काम आमच्याकडे यावं. पण आमची आज कोणी आठवण काढीत आहे. आम्हाला मृत्यू लोकावर जाणं गरजेचं आहे. आमची कोणीतरी आराधना करत आहे, जाऊन त्यांना भेटणं गरजेचं आहे.
ओम नमः शिवाय नमः.
अरे भस्मासुरा, आज आम्हाला तुमची, आज तुला आमची का आठवण झाली? असं कोणतं संकट तुझ्यावरती पडलं की आमची आठवण तुम्हाला करावी लागली?
भोलेनाथा, खरोखर भक्ताचं रक्षण आणि दुष्टांचा संहार करणं तुमचं कर्तव्य.
अरे देवाचं ते ब्रीदच आहे.
आणि त्या कर्तव्याला आपण जागृत आहात. भोलेनाथा, मला फक्त आपल्याकडून एक वर हवा आहे.
अरे काही पाहिजे तो वर माग, माझा तू शिष्य आहेस, माझी आराधना करतो आहेस आणि आराधना.
भोलेनाथा, भोलेनाथा, मला काही नको, फक्त वर हवा आहे तो म्हणजे ज्याच्या मस्तकी मी हात ठेवीन तो त्या ठिकाणी जळून भस्म झाला पाहिजे.
वर दिला तुला, तथास्तु.
भोलेनाथा, भस्मासुराला काय वर दिलास की ज्याच्या मस्तकी मी हात ठेवीन तो त्या ठिकाणी जळून भस्म झाला पाहिजे. मी माझ्या कार्याला सुरुवात करतोय. 33 कोट देवाचा राजा इंद्र, त्याच्यापासूनच माझी सुरुवात. सावधान!
राम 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 राम.
अरे राम राम मंडळी,
आम्ही इंद्रजित दोरपाळ शिवक आणि मी एक.
आम्ही इंद्रदेवाची दोरपाळ त्यो आणि मी एक नव.
हा,
मला तर सांगू ना, तू तर सांग
मग तू सांग.
का मध्ये मध्ये तोंड घालायला सवयच लागली.
तुला सवय लागली, मी सांगत होतो तू लगेच मध्ये तोंड घातलं.
वेळ कमी आहे
हा, मग काय करूया?
महाराज, वेळ झाली.
बर,
एखादं बारोडो काही येत असलं म्हण का गाणं म्हणतोय, का गाणं म्हणतोय,
असं होय. हा, कुठलं गाणं म्हणू? गाणं नको, गाणं नाही, भारूड म्हणूया आपण.
बारोडच म्हण, बारोडच म्हण.
I I I Ram भजावा रे प्राण्या, राम भजावा रे, राम भजावा रे प्राण्या, राम भजावा रे, राम भजावा रे प्राण्या, राम भजावा रे, राम भजावा रे प्राण्या, राम भजावा रे.
राम भजावा प्राण राम भजावा.
राम भजावा रे प्राण्या, राम भजावा. आणि मनी गर्व हा नसावा, राम भजावा रे प्राण्या, राम भजावा रे, राम भजावा रे प्राण्या, राम भजावा रे, राम भजावा रे प्राण्या, राम भजावा रे. कानी चौकडा धोतर जोडा, बसावयास खास घोडा, यमराजाचे येईल बोलावणे, तेव्हा जाशील रे उघडा, राम भजावा रे प्राण्या, राम भजावा रे, राम भजावा रे प्राण्या, राम भजावा रे, राम भजावा रे प्राण्या, राम भजावा रे. उंच उंच लुगडी माया बुगडी, मी पणाची फुगडी, मेल्या मागे सर्व राहिले, स्मशानी काया उघडी, राम भजावा रे प्राण्या, राम भजावा रे, राम भजावा रे प्राण्या, राम भजावा रे, राम भजावा रे प्राण्या, राम भजावा रे. हांडा मांडा झेंडा खावा ऊन ऊन मांडा आणि मडक्यामध्ये पाणी तापते तेव्हा रडतील पोरे राडा. राम देवा रे प्राण्या राम देवा रे, राम देवा रे प्राण्या राम देवा रे, राम देवा रे प्राण्या राम देवा रे. विष्णुदास नामा म्हणे नाही नाही नाही, दास तुकड्या म्हणे समजून उमजा, ते देत तुमच्या गमजा.
ए, दास तुकड्या म्हणे.
मेल्या मागे सर्व राहिले कुठतील बुरजा बुरजा. राम देवा रे प्राण्या राम देवा रे, राम देवा रे प्राण्या राम देवा रे.
काय लावलं हे?
महाराजांची विचार असतो.
वर असतो म्हणला.
महाराज सुधरा.
सुधरा. अरे सुधरा की
अहो महाराज मुजरा म्हणायचो तो मुजरा.
मुजरा म्हणायचा होता, दात पडले नाहीत अजून.
हा काय हाय तो चांगला आहे तो.
मग द्वारपाल, अरे आपले राज्य कसं काय चाललंय रे?
हा
राज्य नव
हा?
कुठे गेले?
अरे राज्य कसं काय चाललंय मी विचारतो.
हा कुठं चाललंय?
अरे राज्य चाललंय म्हणजे कारभार कसा चाललाय?
हा असं सांगा
असं म्हणा की का राज्य कसं चाललंय? राज्य कुठं चालत असतंय का?
राज्य चालत नाही?
कसं चाललेलं?
अरे राज्याचा कारभार कसा चाललाय मी विचारतो.
कारभार कधी म्हणायचा का राज्य कसं चाललंय?
तो राज्याचा कारभार कसा चाललाय तो सांग मला.
चांगला चाललाय.
अहो राज्याचा कारभार एकदम चांगला समाधान चाललाय.
चांगला चाललाय ना? मग आमच्या मनाची मनकरमणूक करायची आहे, त्यासाठी आपल्या दरबारी असणाऱ्या नृत्यांगना त्यांना पाचारण कर.
बर. हा
अहो, काय सारखं तीच तीच बघताय, काय कळणार झाले.
काय झालं रे?
अहो दुसरं काहीतरी बघूया की.
दुसरं काय सांगतोस?
ते जोडदार बघा, त्याला चांगला आहे कार्यक्रम आहे त्याचा.
चांगला आहे?
हो,
अरे कोणता कार्यक्रम आहे रे असा?
अहो ती सारख्या नृत्यांगाना नृत्यगाना सारख्या लावले चालू बाई, सगळे माणसं सुद्धा हे करते,
होय.
सगळी उठून नाचली पाहिजे.
नाचणार सगळे, एक सुद्धा राहणार नाही आपलं.
अरे सगळे उठून नाचणार, ते खाली बसलेले, ते वरचे, सगळे उठून नाचणार.
खाली बसले सुद्धा हो सगळे. हो हा आगे भाऊ उठू तुम्ही जाऊ.
अरे वा, मग असा कोणता कार्यक्रम आहे? आग्या मोठले एक तरी बसेल का रे इथं? अरे आमच्या मनाची मन करमणूक करायची आहे.
तुमच्या मनाच करायचे आम्हाला काय माहिती,
हा,
वाटतील सगळ्या जनतेची करायची आहे.
सगळ्या जनतेची.
पण एक सुद्धा राहील नसतो उठायला.
अरे मगापासून जनतेची पण केली, शासनाची तयारी केली का?
हा
कुणी आहे असं?
मला आशीर्वाद आहे.
बोला राजे, काय बोलवलं?
आम्ही ज्या ज्या वेळेस बोलवतो त्या त्या वेळेस काय वेगळं कारण असतं की काय?
असं का? सिंहासनावरती बसून घ्या.
ठीक आहे.